कर्जतमध्ये साईबाबा लिटील पंपकिन नर्सरी स्कूलचं स्नेहसंमेलन हास्य कलाकार मधुसूदन घाणेकर आणि सिने अभिनेत्री सायली शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडलंय.
अडचणीच्या काळात कुणाचीही साथ नसताना जो आत्मविश्वासानं प्रयत्न करत राहतो तो यशोशिखर गाठत असतो, असे उद्गार सिने अभिनेत्री सायली शिंदे यांनी काढले. कर्जत येथील साईबाबा लिटील पंपकिन या शाळेच्या बक्षीस वितरण कार्यक्रमात त्या बोलत होत्या. यावेळी बक्षीस वितरण कार्यक्रमासह तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी डान्स स्पर्धाही घेण्यात आल्या.
गोल गोल लेव्यांच्या खिडक्या दोन, गोल गोल लेव्यांच्या खिडक्या दोन, हॅलो हॅलो करायला छोटासा फोन.
कर्जत येथील साईबाबा विद्या प्रतिष्ठान संचलित साईबाबा लिटिल पंपकिन स्कूलचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ आणि सांस्कृतिक कार्यक्रमांसह विद्यार्थ्यांसाठी नृत्य स्पर्धेचंही आयोजन करण्यात आलं होतं.
को थोड़ा राउंड घुमा के, अन्ना के जैसा चश्मा लगा के, कोकोनट में लस्सी मिला के, आ जाओ सारे मूड बना के, को थोड़ा राउंड घुमा के।
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हास्य कलाकार डॉक्टर मधुसूदन घाणेकर हे होते. संस्थेचे अध्यक्ष आप्पासाहेब पालवे यांनी प्रास्ताविक करताना आपण मुलांच्या शैक्षणिक विकासासाठी शाळा सुरू करून त्यांना उच्च स्थानी पोहोचवण्याचं ध्येय ठेवले असल्याचं सांगत या संस्थेच्या उभारणीसाठी अनेकांची मदत मिळत असल्याचं सांगितलं.
जे मातीचे गोळे आहेत त्यांना आपण एक चांगले कर्तृत्ववान आणि सुसज्ज नागरिक बनवू, हा ध्यास माझ्या मनामध्ये आला. तुम्ही कितीही निगेटिव्ह बोला, पण माझा आत्मविश्वास निगेटिव्ह नाही. माझी परिस्थिती निगेटिव्ह असेल पण माझा विश्वास निगेटिव्ह नाही. आणि माझ्याकडे विश्वास असल्यामुळं मी संस्था आजपर्यंत एक वर्ष कंप्लीट करीत आणले.
हास्य कलाकार मधुसूदन घाणेकर यांनी आपल्या विनोदी शैलीने उपस्थितांना खिळवून ठेवलं.
सिने अभिनेत्री सायली शिंदे यांनी ग्रामीण भाग आणि शहरी भाग असा भेद कलेच्या बाबतीत करता येत नाही, उलट जिथे सुविधा नसतात तिथेही चांगले कलाकार निर्माण होतात आणि त्यासाठी साईबाबा सारख्या संस्थांची मोलाची मदत होते. त्यामुळे अशा संस्थेस आपण योग्य ती मदत करू असं प्रतिपादन केलं.
प्राध्यापक आप्पा पालवे सर यांना त्यांच्या सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील भरीव कामगिरीबद्दल 1 मे रोजी माझ्या ब्रह्मज्ञान विद्यापीठातर्फे त्यांना ब्रह्मज्ञान आंतरराष्ट्रीय पुरस्कार मी त्यांना जाहीर करतो. आपण जरा जोरात टाळ्या वाजवा. तर ज्याची इच्छाशक्ती प्रबळ आहे अशी व्यक्ती सर्व ग्रहांना पालथं पाडू शकते. तर त्यामुळे आपण चिंता करू नये. तुमच्या या संस्थेची भरभराट अटळ आहे, 101% त्याची भरभराट ही होईल आणि केवळ कर्जत नाही, पुणे नाही, महाराष्ट्राने तर भारतामध्ये ही संस्था नाव नक्की काढेल अशी मला खात्री वाटते. की आयुष्य हे एकदाच येतं आणि म्हणून जे स्वप्न पाहायचं ते मोठं स्वप्न पहा. सदा सर्वदा सदा सर्वदा योग तुझा घडावा, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको, उपेक्षू नको गुणवंतानंता, उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणी ही चेता, रघुनायका मागणी ही चेता. जय जय रघुवीर समर्थ. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेची आता. जय जय रघुवीर समर्थ. सदा सर्वदा योग तुझा घडा, उपेक्षू नको गुणवंता अनंता. जय जय रघुवीर समर्थ. लग्न लग्न पालवे झिलबी आणा, झिलबी आणा, झिलबी आणा, झिलबी आणा. लागलं की नाही? ऐका, सदा सर्वदा योग तुझा घडावा.
यावेळी संस्थेच्या विविध स्पर्धांमध्ये यश प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रे देण्यात आली, तर विद्यार्थ्यांच्या विविध गुणदर्शनाचा कार्यक्रमही पार पडला. यावेळी विद्यार्थ्यांसाठी डान्स स्पर्धाही घेण्यात आली. यामध्ये तालुक्यातील विविध शाळांच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला, तर खुल्या गटांमध्येही स्पर्धकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माधुरी गोंदकर कल्याणकर यांनी केलं. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेच्या अश्विनी थोरात मॅडम आणि शिंदे मॅडमसह माधुरी गोंदकर कल्याणकर यांनी विशेष परिश्रम घेतले.
आहे ग्रामीण ग्रामीण म्हणून खूप मागे राहिलेली आहेत मुलं, तर अशीच प्रोग्राम्स राबवली पाहिजे आणि मुलांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, म्हणजे मुलं कुठेतरी मोठ्या लेवलवरती जातील. आणि शहरी भागातलीच मुलं खूप टॅलेंटेड असतात असा हा जो समज आहे तो आपण समज मोडीच काढला पाहिजे. जे काय आणि तो निघेली. आणि आजचा जो प्रोग्राम झालेला आहे खरोखरच त्याला उत्तरच येतो. म्हणजे हा विचारणं म्हणजे चुकीचंच होणार आहे की शहरी आणि ग्रामीण, तर शहरापेक्षा मुलांना इथं कमी सगळ्या गोष्टींचं मिळत म्हणजे सपोर्ट मिळत असून सुद्धा मुलं एवढ्या लेवलवरती करू शकतात, तर त्यांना जर सपोर्ट मिळाला तर अजून खूप छान ते काम करू शकते.
पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी Ashish Bora, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.